आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
शौर्य दिनानिमित्त विविध पक्ष संघटनेच्या वतीने परभणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. 1 जानेवारी रोजी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी परभणीत भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम घेण्यात आले. सकाळपासूनच शहरातील स्टेशन रोड परिसरात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला विविध पक्ष संघटनेच्या पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच समाज बांधवांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यामध्ये बहुजन समाज पार्टीचे सर्व पदाधिकारी तसेच वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे पदाधिकारी तसेच भीम आर्मी संघटना यांच्यासह अनेक संघटनांच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी अभिवादन केले. तसेच उपोषण मैदानात संविधान प्रकरणी झालेल्या घटनेसंदर्भात या आंदोलनाच्या मागणी होत आहे. त्या ठिकाणी मोठे आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाच्या ठिकाणी भीमा कोरेगाव येथील स्मृतिस्तंभाची प्रतिकृती उभा करून आंबेडकरी समाजाच्या वतीने अभिवादन करण्यात आले. यावेळी सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात समाज बांधव उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
भारतीय इतिहासातील एक प्राचीन काळातील जे इतिहास घडला त्या इतिहासामध्ये एक प्रामुख्याने शूरवीरांचा इतिहास हा म्हणजे 1 जानेवारी 1918 या दिवशी जे पेशवेकालीन राज्य होतं हे आपल्या फक्त 500 सैनिकांनी हे पूर्णपणे त्यांचा मुकाबला करून ते नेस्तनाबूत केलं आणि ही एक आपल्या इतिहासातली एक महत्त्वाची घटना आहे. आणि या घटनेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन जे आपल्या स्तंभ आहे या स्तंभाला मानवंदना दिलेली आहे. आणि हे जे इतिहास आहे हा आपल्या तरुण आणि सर्व पिढीने पुन्हा एकदा उजळायला पाहिजे आणि वाचवलं पाहिजे, त्याला माहिती त्याची सगळ्यांना झाली पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि याचबरोबर जे काही आता पुढे ज्या काही नवीन नवीन घटना घडत आहेत तर या घटनेसाठी आपण सर्वांनी तयार असलं पाहिजे. आणि जे आपला भारत देश आहे या भारत देशाचे जे संविधान आहे या संविधानाबद्दल जसं आपल्या महाशूरवीरांनी जसं पेशव्यांचं साम्राज्य नष्ट करून टाकलं होतं त्याच पद्धतीनं आपलं जे संविधान आहे या संविधानाचं रक्षण करण्यासाठी आपण नेहमी तयार असलं पाहिजे. माझ्या वतीने माझ्या वतीने सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.